कार्यक्रमाला पंतप्रधान मोदींची उपस्थिती पाहायला मिळते. तर लखपती दिदी योजनेच्या लाभार्थी महिलांशी पंतप्रधान सध्या संवाद साधतायत. मोदींच्या दौऱ्यातून महायुती विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकणार असंही समजतं. दरम्यान यावर रोहित पवार काय म्हणाले पाहूयात.
विधानसभेचं रणशिंग फुंकतायत असं वाटतंय, काय प्रतिक्रिया?
खरं तर आश्चर्य वाटत होतं की अजूनपर्यंत मोदी साहेब महाराष्ट्रात कसे आले नाहीत, कारण का इलेक्शन जाहीर होण्यापूर्वी दोन एक महिने तरी मोदी साहेबांच्या सभा त्या त्या राज्यांमध्ये सुरू होतात, महाराष्ट्रात होत नव्हते. लोकसभेचे इलेक्शन झाल्यानंतर आता पहिल्यांदाच ते महाराष्ट्रामध्ये येत आहेत. त्यांचं स्वागतही आम्ही सर्वजण महाराष्ट्राचे नागरिक करतो. आणि मग आता एक अंदाज यायला लागला की लवकरच इलेक्शन महाराष्ट्रामध्ये लागणार आहे. त्याच्याचबरोबर मोदी साहेब इथे येतच असतील तर एक नागरिक म्हणून मी त्यांना विनंती करतो की कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये अतिशय हालाकीची झाली आहे. ज्या महाराष्ट्राने अख्ख्या देशाला महिला धोरण दिलं, याच महाराष्ट्रामध्ये आज महिला सुरक्षित त्यांना वाटत नाही. आणि मग अशा पद्धतीने तुमचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे, तर ज्या जे कोणी लोक या विभागासाठी म्हणजे होम मिनिस्टरसाठी जबाबदार असतील त्यांचे जरा कान पकडा आणि मग ते काय सांगायचे ते सांगा. तर याच महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय हालाख्याची झालेली आहे. बघू आता मोदी साहेब त्या बाबतीत काय करतात. त्याच्याचबरोबर शक्ती कायदा जो महाविकास आघाडीमध्ये अनिल देशमुख साहेब होम मिनिस्टर होते तेव्हा आम्ही सर्वांनी अधिवेशनातून पास करून तो वरती पाठवला होता. तो सहजपणे वरून खाली परत पाठवला का? कारण त्याचं नाव हे शक्ती आम्ही ठेवलं होतं, नंबर दिला नव्हता. आणि दुसरं, महाराष्ट्रातलं त्या काळचं सरकार महाविकास आघाडी म्हणत होतं की दोन महिन्यात कुठल्याही महिलेवर जर अन्याय झाला, जो व्यक्ती अन्याय करतो त्याला त्याच्यावर आम्ही कारवाई करणार. केंद्र सरकार म्हणतं दोन महिने एवढ्या कमी वेळात तुम्ही कशी करणार, असं काही ते फालतू कारणं देऊन वरून तो कायदा खाली पाठवलाय. त्यामुळे त्या कायद्याकडे थोडंसं लक्ष द्यावं अशी विनंती मी मोदी साहेबांना करतो.
गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.